मला जर तुम्ही विचारलं तर सगळे सोयरे हे टिकत नाही, कारण का जात हा जो प्रकार आहे या देशामध्ये तो कुटुंबांकडून येतो, आईवडिलांकडून येतो, तो नातेवाईकांकडून येत नाही.
राजकारण किंवा सध्या मीडियामध्ये हे वादळ आहे. साध्या सोप्या भाषेत राज्यातल्या सर्वसामान्यांना तुम्ही कसं सांगाल की ते खरंच कायदेशीर आहे की नाही, होणार आहे की नाही?
मी एवढंच सांगेन की SC STच्या संदर्भात त्या बैठकीमध्ये जे झालं आणि काही OBC नेत्यांनी त्याचा आमच्या विरोधात वापर करण्याचा प्रयत्न जो केला, त्या ह्याच्यामध्ये त्या बैठकीमध्ये आम्ही असं सांगितलं की सुप्रीम कोर्टाने रिलेटिव्स म्हणजे सगळे सोयरे म्हणजे इंग्रजीमध्ये रिलेटिव्स या संदर्भातलं जजमेंट दिलेलं आहे आणि ते देऊन त्यांनी असणारं रिलेटिव्हला नाकारलेलं आहे. तेव्हा आम्ही असं म्हटलं की ते नाकारलेलं आहे, तुम्ही जो GR काढताय त्या GRमध्ये SC STचं तुम्ही हे करताय, तेव्हा SC STचं करत असाल तर तो स्टे ऑर्डर होणार आहे, पुन्हा देखलेपणाच होणार आहे, त्याच्यावरती विश्वास कोणाचा बसणार नाही. तेव्हा आपण असणारं ते काढू नका. OBCच्या संदर्भातला असणारं सुद्धा ते टिकणार नाही आहे किंवा इतर ह्याच्या संदर्भात सुद्धा टिकणार नाही आहे. त्याच्यामुळे कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही जसं सुप्रीम कोर्टाच्या केसेस दिल्या त्याच्यामध्ये म्हटलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे, तेव्हा आपणही तिथे असणारं हे करावं. त्याच्यामुळे मला जर तुम्ही विचारलं तर सगळे सोयरे हे टिकत नाही, कारण का जात हा जो प्रकार आहे या देशामध्ये तो कुटुंबांकडून येतो, आईवडिलांकडून येतो, तो नातेवाईकांकडून येत नाही.